कळकळीची विनंती आहे भाऊ, शेतकऱ्यांची दक्षता घ्या, काहीतरी मार्ग काढा व्यवस्थित.
बाहेर माल गेला तरच बाजार वाढतील.
बाहेर माल निर्यात व्हायला पाहिजे, असं काहीतरी सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे. शेतकऱ्याची थोडीशी जाणीव ठेवून त्यांच्या मता मतापुरता मर्यादित राहू नका. सरकारला ही आमची कळकळीची विनंती.
आवक प्रमाणात आलेली आहे. आजची परिस्थिती खूप वाईट आहे. आवक खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि बघूया आजचा बाजारभाव. आवक खूप आहे, इथून पण लाईन आहे, इकडून पण लाईन आहे, इकडून तर खूप मोठी लाईन आहे, इकडनं पण लाईन आहे, इकडनं पण लाईन आहे. खूप मोठ्या प्रमाणात आवक आहे.
तू दीडशे दीडशे मागायचा, दीडशे देऊन कसं चालत सांग?
आता काय करणार, पुढं बाजार नाही.
दोन दोनशे मागून जर अं, थांबलो, ए अरे शूटिंग काढतो काय तू? मी लय
हे कृष्णा थांब भाऊ,
हा कृष्ण आहे काय?
हे कृष्ण आहे लाईव्ह वाला.
हा ते हा हा हा. बरं बोल चल. हा बोल. लावून दोनशे रुपये.
काय
अरे पण मग एकशे वीसच कालवण वाहते, याचंही कालवण वाहते, हे काय तुम्ही गंगात फेकून देणार का असं काही नाही.
आम्हाला पैसे करायचे, तुम्हाला बी पैसे करायचे. हे नवनाथ, काय नाही काय ना,
बरं बरं सांग तू या हिशोबाने बोल चल. एकशे वीस अरे एकशे वीस ला गोलटी गेली.
फक्त खा- खाली करा भाषेकर. गोलटी द्या, माल घेऊन आलो मी करा. ए इनक चालू बस.
आजची काय परिस्थिती?
अजून बाजारात नाही उघडले नाही, आवक जास्त आहे आज.
आवक किती
आवक भरपूर आहे आज.
तरी?
हा,
किती हजार कॅरेट आवक आज?
आवक फुल आहे अजून, बाजार अजून नाही उघडले तरी दीडशे अजून बाजार, शंभर एकशे वीस तीस दीडशे अजून जाईल आज.
शाहू
शो दोनशे अडीचशे.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती दादा खूप वाईट, खूप वाईट. माल आज असा आहे का एवढा मालच आम्ही पांढरी कधी पाहिला नाही, एवढा माल आहे. ग्राहकच नाहीये. फक्त एक्सपोर्टमुळं मार्केट आहे, ते पण चांगल्या मालाला मार्केट आहे. गजरा माल पावसामुळे माल सगळे खराब झाले, अशी परिस्थिती.
लोकल काय आज?
लोकलचा बाजारच नाहीये. एक्सपोर्ट अडीचशे पावणे तीनशे तीनशे रुपये आहे, अशी परिस्थिती. एक्सपोर्टवाल्यांचे पैसे आहेत.
काय भाव मागताय आज?
काय मागतीच नाही लगेच, मागतीच नाही तर काय दिलं.
मागतीच नाही काय? कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
अरे म्हणे
काय परवडतं की नाही?
काय पावणार आहे आता या
आज तर लई डाऊन झाला.
हा ना,
म्हणजे एवढ्यात काय भाडं कुठं ना कुठणार ते जातील बा.
काय त्यांचे नाही पैसे वसूल होणार.
तीस रुपये जाय कुठायचे, पंधरा रुपये.
हा,
किती भाडं आहे तुम्हाला?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये.
दीडशे रुपये.
कोणती व्हरायटी आणली?
काय एकशे आठ आहे.
किती कॅरेट आणले?
हा, सत्तर एक किलो आहे.
किती कॅरेट आणले?
ते काय ते भाव नाही त्याला, काय याच्या पुढे भाव राहतो काय? हा, मग पंचवीस रुपये जाळी अशी यांना द्यायला लागत आहे.
पुढे ना आणायच परवडत नाही हा.
मग नाही, आम्ही पंचवीस तास बोलतो. पैसा येऊ का मग?
बाबा, काय भाव मागताय आज?
आज लय पैसे रे, जात्याच का नाही घरी.
काय भाव मागताय?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर. कोणती व्हरायटी?
अरे वा.
किती कॅरेट आणले?
अरे दीडशे.
काय परवडतं का नाही?
नाही, दीडशे. बाजार काय आता एकशे सत्तर ना मागित आहे मी.
नाही घ्यायचं मग.
जाग्याच सांगितलं मी. माल आहे तसंच आहे. कोणती जाळी उस्तार ना तुम्ही.
किती खर्च आला?
खर्च काय भाऊ, खर्चाचं काय बोलायचं आता, भरपूर खर्च.
आज आवक जास्त आहे का?
आवक अं, कालची एवढीच आहे, काल एवढीच होती.
कालपेक्षा जास्त आहे आज.
नाही
चौकून चौकून लाईन आहे.
असं थोडेफार वाढणार आता हे वातावरणच त्या मापाचं आहे.
आजची काय परिस्थिती आहे?
आजची परिस्थिती थोडी नाजूक आहे जरा. आवक ही दोन चार दिवसापासून आभाळ आल्यामुळं भरपूर आवक जादा वाढली. जादा म्हणजे असं समजून चला का डबल आवक झाली डायरेक्ट. पुढं उठाव कमी आहे, त्याच्यामुळं टमाट्यांनी फार कदरून टाकलं, काही उमजून नाही राहिलं.
शेतकऱ्यांचे लय हाल आहे, बिकट हाल आहे.
शेतकऱ्याचे हाल होऊ राहिले. सरकारला एकच कळकळीची विनंती आहे, भाऊ शेतकऱ्याची दक्षता घ्या, काहीतरी मार्ग काढा व्यवस्थित.
बाहेर माल गेला तरच बाजार वाढतील.
बाहेर माल निर्यात व्हायला पाहिजे, असं काहीतरी सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे.
हा,
शेतकऱ्याची थोडीशी जाणीव ठेवून त्यांच्या मता मतापुरता मर्यादित राहू नका. सरकारला ही आमची कळकळीची विनंती. हा, शेतकरी जिवंत तर सगळे जिवंत.
इलेक्शन लागलं का मगच अं, बाजारभाव वाढत आहे, नंतर कमी होऊन जातो.
हे आमचे शेतकरी सगळे. हा, यांचे हाल बघून शेतकऱ्याला
कांद्याची तीच परिस्थिती, सगळ्याच मालाची तीच परिस्थिती.
हा शेतकऱ्याला काय तोंड द्यावा काही आम्हाला समजून नाही राहिलं.
काय व्यापारी नाराज आणि शेतकरी नाराज आहे, सगळेच अवघड आहे.
हा हा
दिवाळीला अवघड आहे, दिवाळीला अवघड.
तरी चांगले मालाचा आपण एकशे सत्तर ऐंशी रुपये घेतले, शाहू घेतले सव्वा दोनशे अडीचशे रुपये. ही चांगले क्वालिटीचे माल आहे आमचे. सचिन भाऊची गाडी आहे. हे बघा, या क्वालिटीचे माल आम्ही एकशे सत्तर ऐंशी रुपये घेऊन राहिले सगळे. काही बघले दोनशे बी घेऊन राहिले. हा, काल पाच हा, जसे मालाचे तसे रेट आहे.
माल पाहून आहे, माल पाहून मार्केट आहे, तसं मार्केट आहे.
हलक्या मालाचे थोडे पाच पंचवीस रुपये कमी रेट आहे.
दीडशे पासून पुढंच आहे सगळे.
हो, दीडशेच्या पुढे बाजार आहे, दोनशे पर्यंत बाजार आहे, असं आहे.
दीडशेच्या पुढं शाहू अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे.
अशी बाजार.
आज का क्या बाजार भाव है?
एक सौ बीस, डेढ़ सौ.
शाहू.
सौ, अढ़ी सौ, तीन सौ.
ये बाजार क्यों कम हुआ है? बाजार क्यों कम हुआ है?
बिक्री नहीं है, माल जास्ती है.
आने वाले समय में बढ़ेगा या नहीं?
बढ़ेगा, दस दिन दस दिन बाद बढ़ेगा.
दस दिन बाद. काय भाव मागताय? काय भाव मागताय?
सव्वाशे.
सव्वाशे.
सव्वाशे रुपये मागायचे आहे.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
काय परवडतं की नाही?
तर काय परवडणार आहे? काय याच्यात काय परवडायचं आहे? सव्वाशे रुपये मागितले हो. तुम्ही सांगा ना, काय परवडायचं आहे? माल भरून कसा आणायचा सांगा. ते म्हणजे कधी बारीक आणला, कधी मोठा आणला, सांगायचं काय आहे? तसा माल तर आणला ना.